महाराष्ट्रातील सर्व तमाम लाडक्या बहिणींना आनंदाची आणि अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे सर्व लाडक्या बहिणींचे जुलैचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता की अदिती तटकरे यांनी एकदा आपल्याला सांगितले होते की लाडक्या बहिणीचे हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे रक्षाबंधनाच्या निमित्ताने. तरी आपण पाहू शकता, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची म्हणजे महत्त्वाची बातमी ही आहे की जुलैचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तरी आपण पाहू शकता, या ठिकाणी जुलैचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी लाडक्या बहिणीचे पैसे जमा करण्यास सुरुवात केलेले आहे, असे नमूद करण्यात आलेला ट्विट त्यांनी शेअर केलेला आहे. आपण दुसऱ्या पेजवरती बघितल्यानंतर आपल्याला असे दिसून येते की या ठिकाणी महाडीबीटी DBTवरून 1500 रुपयेचा हप्ता जमा झालेला आहे एका लाडक्या बहिणीला. तरी 2 ते 3 दिवसामध्ये सर्वांचे पैसे जमा होणार आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींनी काही टेन्शन घ्यायची गरज नाही. लवकरात लवकर आपल्या हप्त्याची रक्कम आपल्या अकाउंटमध्ये येऊन जाणार आहे.